आपलं संपूर्ण आयुष्य भारतमातेच्या चरणी अर्पण करणाऱ्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा आज 59वा आत्मार्पण दिन. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील धुरीण, स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर भारतीय राजकारणातील महत्त्वाचे व्यक्तिमत्व, हिंदुत्वाचं विशिष्ट तत्त्वज्ञान मांडणारे तत्त्वज्ञ, विज्ञानाचे पुरस्कर्ते, जातीभेदाला तीव्र विरोध करणारे, भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धी या चळवळींचे प्रणेते, प्रतिभावंत साहित्यिक असे अनेक पैलू सावरकरांच्या व्यक्तिमत्वाचे होते. पूर्वापार चालत आलेल्या रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, अस्पृश्यता यांच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला. वयाच्या 16व्या वर्षी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याची त्यांनी शपथ घेतली आणि ती अखेरपर्यंत कायम पाळली. वयाच्या 30व्या वर्षी काळ्या पाण्याची सर्वात मोठी शिक्षा झालेले सावरकर हे जगातील एकमेव देशभक्त. आयुष्याची 83 वर्ष स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केवळ देशाचाच विचार केला. 1966मध्ये वयाच्या 83व्या वर्षी त्यांनी प्रायोपवेशनाचा निर्णय घेतला. 1 फेब्रुवारीपासून त्यांनी अन्न, पाणी, औषध वर्ज्य केलं. भारतीयांसाठी खूप मोठं विचारांचं संचित मागे ठेवून 26 फेब्रुवारी 1966 या दिवशी स्वातंत्र्यवीर सावरकर नावाचा धगधगता अंगार शांत झाला. अशा या महापुरुषाला विनम्र अभिवादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांना सर्व देशवासियांच्या वतीनं विनम्र अभिवादन केलं असून सावरकरांची स्वातंत्र्य चळवळीतील तपस्या, त्याग, धैर्य आणि संघर्षाचं अमूल्य योगदान कृतज्ञ राष्ट्र कधीही विसरू शकत नाही, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील स्वातंत्र्य सेनानी वीर सावरकर यांना अभिवादन केलं असून समाजाला जातीच्या बंधनातून मुक्त करून राष्ट्रीय एकात्मतेचा भक्कम पाया रचण्यासाठी सावरकरांची जीवनगाथा मातृभूमीच्या सेवेच्या मार्गावर ध्रुवताऱ्यासारखी प्रेरणा देत राहील असं.